सन्माननीय सभापती कनोजा सर यांना विनंती करतो की त्यांनी आपल्याला मार्गदर्शन करावं.
सर्वांना मानाचा जय जय जोहार. आज या ठिकाणी आपण 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन साजरा करत आहोत. दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी आपण जमलेलो आहोत आणि आपली रॅली संपन्न झालेली आहे. आज जगभर हा कार्यक्रम साजरा होत आहे, आपल्या देशामध्येही साजरा होत आहे. युनोने आपल्याला जो अधिकार, जागरूकता दिली, आपला हक्क काय आहे, आपण माणूस म्हणून कसं जगावं आणि आपले हक्क आपल्याला बहाल केले, याविषयी अनेक वक्त्यांनी सांगितलं आणि पुढेही सांगतील. अतिशय महत्त्वाची गोष्ट की शिक्षणाने हे परिवर्तन झालेलं आहे. आज 100 वर्षानंतर आपण जर मागे गेलो तर आपला माणूस हा लंगोटी बहादर होता. अन्न, वस्त्र, निवारा ह्या सुद्धा गोष्टी आपल्याला कमी होत्या, कारण त्या काळी दळणवळण आणि वैचारिक साधन हे आपल्याकडे काही नव्हतं. आणि ही शिक्षणाची संधी आपल्याला मिळाल्यानंतर आपण हे वाघिणीचे दूध पिल्यानंतर आज गुरगुरत आहोत. नक्कीच आपल्या हक्कासाठी आपल्याला भांडायचं आहे, पण आज आपल्याकडे हक्काचा जे नेतृत्व पाहिजे आदिवासीसाठी, जे दलित समाजाला बाबासाहेब आंबेडकर हे नेतृत्व मिळालं, निव्वळ ते दलितसाठी नव्हते तर त्यांचेही विचार आपण आज स्वीकारले असते तर नक्कीच अजून आपण दोन पावलं पुढे गेलो असतो. बरं असो, आपण काय मागे नाही, पुढे चालत आहोत, पण आपली गती कमी पडत आहे आणि म्हणून आपल्याला एकत्र येणे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि या 10 वर्षामध्ये ह्या सरकारने जाणून बुजून आपल्याकडे दुर्लक्ष केल्याचं दिसून येत आहे. जेव्हा आपल्याला जे आरक्षण आहे ते 15% असो किंवा 25% असो, काही ठिकाणी 25% आहे. अति बहुल आदिवासी जिल्हा असेल तर तिथे 25% आरक्षण आहे, परंतु आपल्याला ते आरक्षण मिळालं का? बरं, ह्या भरत्या आहेत, अदर समाजाच्या झालेल्या आहेत, फक्त आदिवासीच्या आपल्या भरत्या स्थगित केलेल्या आहेत. मग हा एक अन्याय आहे.
तर हा 17 संवर्ग भरतीसाठी जे आपले युवक बसलेले आहेत त्यांचा निषेध मी यापूर्वीच केलेला आहे आणि आजही निषेध करतोय. आज काळी फीत मी बांधलेली आहे, हा निषेध आहे. आज एक आपला आनंदाचा दिवस आहे. मला आशा होते काल तरी निर्णय आपल्याला सरकार देईल आदिवासी दिनाचा औचित्य साधून, परंतु आपल्याला तेही आपल्या पदरात पडलेलं नाही. म्हणजे हे सरकार आपल्या बाजूने कौल देईल किंवा काय हे सांगता येत नाही. आणि म्हणून आपल्याला जी आपली शक्ती आहे ही पणाला लावावी लागणार आहे आणि प्रसंगी आपण रस्त्यावर उतरावं लागेल. मला एक आंदोलनाची आठवण होते. मागे एक आपण आंदोलन केलं होतं विक्रमगडला. पालघर जिल्ह्यामध्ये आपला विक्रमगड हा अग्रेसर आहे आणि इथूनच कुठली तरी चांगली ठिणगी पडते याचा मला चांगला अनुभव आहे. आणि नक्कीच मी सर्व आपल्या नागरिकांचं आणि सर्व आदिवासी बांधवांचं मी कौतुक करेन आणि अभिनंदन करेन की जे आपण जे आंदोलन केलं होतं त्याचा परिणाम हा दूरवर गेला होता आणि आपला आदर्श इतर तालुक्याने घेतला. तसा आपल्या ह्या निर्णय जर आज त्याने आपल्याला निर्णय संध्याकाळपर्यंत दिला नाही तर आपण बाकी आता स्वस्थ बसायचं नाही. या 5 दिवसामध्ये एक मोठं आंदोलन उभारावं आणि नक्कीच त्यासाठी आपण सर्व आदिवासींनी एकत्र येऊन खांद्याला खांदा लावून आणि आपला न्याय हक्क आपण मिळवून घेतला पाहिजे. आज काही अतिढोंगी जे बदमाश त्यांनी खोटी सर्टिफिकेट आणून आपल्या जागा बळकावल्या, असे 20,000 लोक आपल्या महाराष्ट्रामध्ये नोकरीमध्ये आहेत आणि त्यांचं संरक्षण हे सरकार करतं. ह्याविषयी आपण सर्व संघटनाने आवाज उठवलेला आहे, पण तोही आवाज आपला दबला गेलेला आहे. का दबला गेलेला आहे हा आवाज? तसं पाहिलं तर आपण काय जे आपल्याला आरक्षण आहे तेवढ्या तरी जागा पूर्ण भरल्या पाहिजेत, हे सरकारचे डोळे कधी उघडतील? जे आपल्या हक्काच्या जागा आहेत, आपण जास्तीच्या जागा मागतोय का? नाही. आणि दुसरी गोष्ट, आज एक तुमच्या लक्षात येत असेल की शिक्षणाचा खेळ खंडोबा ह्या सरकारने करायला लावलेला आहे. राज्य सरकार शिक्षण भरती करत नाही, इतर नोकर भरती करत नाही आणि त्याचा परिणाम आज आपल्या आदिवासी समाजावर होतो आहे. आज मी माझा विचार केला तर विक्रमगड तालुक्याचा मी विचार करतो की 50% शिक्षक आहेत, ते आपल्या मुलांना काय शिक्षण देणार आहेत? त्यांना इतर कामाला जुंपलेलं आहे. जनगणना आहे, त्याच्यानंतर इतर जी कामं आली ती सर्व कामं या शिक्षकांना लावलेली आहेत आणि तो दिवसभर
गणेश गंगाराम वारंगडे, MASHAL. धन्यवाद.